प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावरती जगातली कोणतीही गोष्ट आपण मिळवू शकतो, पण ती प्रबळ इच्छाशक्तीच बऱ्याचदा आपल्यामध्ये नसते किंवा आपल्याला ती निर्माण करता येत नाही. ती प्रबळ इच्छाशक्ती निर्माण कशी करायची याच्याबद्दलच आज आपण बोलणार आहोत. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. एक स्टोरी होती ज्याच्यामध्ये वरदराज नावाचा एक शिष्य आहे आणि तो एका आश्रमामध्ये राहून त्याच्या गुरुच्या छत्रछायामध्ये शिक्षण घेत असतो. पण हा वरदराज त्याची शिकण्याची इच्छा असूनही त्याला जे हवं ते शिकू शकत नव्हता. त्याचं कारण हे की त्याने कितीही प्रयत्न केला तरी गुरूंनी त्याला जे शिकवलेलं आहे ते तो विसरत होता. त्याच्यासाठी त्याच्या गुरूंनी वेगवेगळ्या पद्धती अवलंबून पाहिल्या, पण काहीही केलं तरी त्या वरदराजच्या डोक्यामध्ये काहीच घुसत नव्हतं. वरदराजलाही समजत होतं आपण प्रयत्न करतोय पण आपल्या प्रयत्नांना यश येत नाहीये, आणि मग कुठेतरी तो सुद्धा निराश झाला. एका ठराविक वर्षांच्या कालावधीनंतर मात्र त्याच्या गुरूंनी या बाबतीत हात टेकले आणि त्याच्या गुरूंनी त्याला समजावलं की वरदराज, आता तुला मी शिकवू शकत नाही, कारण तुझ्यामध्ये ती शिकण्याची क्षमताच नाही आहे, त्यामुळे तुला परत जावं लागेल. ॲक्च्युली त्याची परत जाण्याची इच्छा नव्हती, पण त्यालाही हे माहिती होतं की माझ्याच्याने हे शिक्षण कंप्लीट होणार नाही, माझ्याच्याने हे शिक्षण पूर्ण होणार नाही, मला हे जमणार नाही. कारण इतके प्रयत्न केल्यानंतरही आणि इवन गुरूंनी सुद्धा वेगवेगळ्या पद्धती अवलंबल्या तरीसुद्धा जर मला समजत नसेल, ह्याचा अर्थ मला आता परत गावी गेल्याशिवाय आणि गावी जाऊन माझ्या आईवडिलांची त्यांच्या कामात मदत केल्याशिवाय माझ्यासमोर दुसरा पर्यायच नाही आहे. असं म्हणून त्या आश्रमातून गुरूंचा आणि आपल्या सवंगड्यांचा निरोप घेऊन तो निघाला. आता जेव्हा तो निघाला, निघाल्यानंतर रस्त्यातून चालत चालत जात असताना त्याच्या मनात सतत हे विचार येत होते की आपण एवढ्या उमेदीने या आश्रमामध्ये आलो होतो, एवढ्या उमेदीने आपण ठरवलं होतं की आपण खूप काही शिकू आणि कोणीतरी महान व्यक्ती बनूनच इथून बाहेर पडू, पण ते आपल्याला काही शक्य झालेलं नाहीये. तो इतका टेन्शनमध्ये होता या गोष्टीच्या की त्याला ती गोष्ट ना म्हणजे स्वस्थ बसू देत नव्हती. उन्हाचा जोर वाढत चाललेला आणि त्यामुळे त्याला कुठेतरी थांबणं आवश्यक होतं. एका झाडाखाली विश्रांती घ्यायची म्हणून वरदराज थांबला. तिथेच बसून त्याने त्याच्यासोबत आणलेलं म्हणजे आश्रमातून बाहेर निघताना त्याने आणलेलं जे काही थोडंसं अन्न होतं ते त्याने प्राशन केलं आणि इकडे तिकडे कुठे पाणी दिसतंय का म्हणून पाहायला लागला. तेवढ्यात त्याची नजर तिथेच असणाऱ्या एका विहिरीकडे गेली, ज्या विहिरीतून लोक पाणी काढत होते. जेव्हा तो पाणी पिण्यासाठी त्या विहिरीच्या जवळ गेला तेव्हा त्याने एक गोट गोष्ट नोटीस केली. त्या विहिरीतून जेव्हा लोक पाणी काढत होते ते एका रश्शीचा, एका दोरीचा आधार घेत होते. एका दोरीला भांडं बांधून ते विहिरीमध्ये सोडून ते पुन्हा खेचत होते.
आणि त्याच वेळेला वरदराजचं लक्ष गेलं त्या विहिरीला जिथून तो रोप आतमध्ये सोडला होता त्या दगडाकडे. वर्षानुवर्ष ही प्रक्रिया चालत होती, ज्याच्यामुळे त्या दोरखंडामुळे, म्हणजे जी दोरी त्या दगडावरती जिथे घासत होती त्या दगडाला खाच पडलेली वरदराजच्या लक्षात आलं. आणि क्षणात एक विचार त्याच्या मनात येऊन गेला की इतका कठीण पाषाण हा, इतका कठीण दगड हा आणि एक साधी दोरी, एक साधी दोरी जर वारंवार तिथे घासल्यामुळे त्या दगडाला सुद्धा जर खोच पडत असेल, त्या दगडावरती स-, सुद्धा जर त्याचा असर होत असेल, तर माझ्यामध्ये हा बदल का नाही होऊ शकत? मला एकदा वाचून समजत नाहीये, ठीक आहे, दुसऱ्यांदा वाचून समजत नाहीये, ठीक आहे, मी तिसऱ्यांदा वाचेन, चौथ्यांदा वाचेन, मी दहा वेळा वाचेन, मी दहा वेळा त्या गोष्टीचा अभ्यास करेन, पण ती गोष्ट मी समजूनच घेईन. आणि हा विचार करून वरदराज घरी जाण्याऐवजी, गावी जाण्याऐवजी तिथूनच मागे फिरला आणि तो पुन्हा आश्रमाची वाट चालू लागला. जेव्हा तो आश्रमामध्ये परतला तेव्हा सगळेच आश्चर्यचकित झाले, कारण हा तर त्याच्या गावी जाण्यासाठी निघाला होता आणि तो परत आश्रमात का आला? इवन त्याच्या गुरूंनी सुद्धा त्याला आश्रमामध्ये घेण्यासाठी नकार दिला. त्याचे गुरु बोलले की ऑलरेडी आम्ही तुझ्यावरती एवढी मेहनत घेतलेली आहे आणि आता हे शक्य नाही आहे, त्यामुळे तुला इथून जावंच लागेल. पण वरदराजच्या मनाने आता जिद्द पकडली होती. वरदराजला आता त्याच्या इच्छाशक्तीच्या कल्पनेचा, इच्छाशक्तीच्या शक्तीचा, ताकदीचा अंदाज आला होता आणि त्याला समजलं होतं की मी इच्छाशक्तीच्या जोरावरती काय काय कमवू शकतो. आणि वरदराजने पुन्हा पुन्हा त्याच्या गुरूंना विनवणी केली आणि तो आश्रमामध्ये राहू लागला. एक वर्षाचा कालावधी गेला आणि एक वर्षानंतर जेव्हा त्यांची परीक्षा घेण्यात आली, परीक्षेचा रिझल्ट आल्यानंतर सगळेच आश्चर्यचकित होते, कारण वरदराज फक्त पासच झाला नव्हता तर तो आश्रमामध्ये अव्वल आला होता आणि त्याने आत्तापर्यंतचे ऑलमोस्ट सगळे रेकॉर्ड जे होते ते तोडलेले होते. ते फक्त त्याच्या इच्छाशक्तीच्या जोरावरती आणि अथक परिश्रमाच्या जोरावरती. आणि त्यानंतर वरदराजने खूप सगळी पुस्तकं लिहिली, त्याने त्याच्या क्षेत्रामध्ये खूप मोठं काम केलं. या कथेतून आपल्याला एवढंच समजतं की जर तुमच्याकडे प्रबळ इच्छाशक्ती असेल तर तुम्ही काहीही कमवू शकता. तुम्ही कोणतीही गोष्ट जी जगाला अशक्य वाटतीये ती सुद्धा मिळवू शकता. फक्त तुमच्याकडे प्रबळ इच्छाशक्ती असायला पाहिजे आणि त्या इच्छाशक्तीला अथक मेहनतीची जोड तुम्हाला देता आली पाहिजे. बऱ्याचदा आपल्याकडे इच्छाशक्ती असते, मला करायचं आहे पण मला बेडवरून उठायचं नाही आहे, हा मला अभ्यास करायचा आहे, मला माहिती आहे मला पोस्ट मिळवायची आहे, पण माझा मोबाईल माझ्या हातातून सुटत नाही आहे, मला आळस आलाय, मला कंटाळा आलाय, याला इच्छाशक्ती म्हणत नाही.
जसा तो एक विरंगुळा असतो तुमच्यासाठी बाकीच्या गोष्टी, तसंच तुम्ही फक्त हवेमध्ये मनोरे बांधायचं काम करता. मी हे करून दाखवेन, मी ते करून दाखवेन, मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, पण ॲक्च्युली तुम्हाला त्यातलं काहीच करायचं नसतं किंवा तुम्ही काहीच करण्यासाठी तयार नसतात. तुम्ही फक्त स्वतःची आणि इतरांची फसवणूक करत असता. पण दुर्दैव हे असतं की आपण स्वतःला फसवतोय हे सुद्धा बऱ्याचदा आपल्या लक्षात येत नाही. खूप कालावधी जावा लागतो त्याच्यासाठी, जेव्हा आपल्या लक्षात येतं की इतके दिवस आपण काय केलं. पण जेव्हा आपल्या लक्षात येतं तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते आणि त्यानंतर आपल्या हातामध्ये पश्चातापाशिवाय दुसरं काहीच उरत नाही. त्यामुळे जर आज तुम्हाला असं वाटत असेल एखाद्या गोष्टीच्या बाबतीत की मला यश नाही मिळत आहे किंवा मी कुठेतरी कमी पडत आहे, तर लक्षात ठेवा तुमच्याकडे ती प्रबळ इच्छाशक्ती असायला पाहिजे. एक खूप छान उदाहरण सांगितलं जातं, मला एक्झॅक्टली त्या व्यक्तीचं नाव आठवत नाही, but if I am not wrong पाणिनींबद्दलचं हे उदाहरण आहे की ज्यांना सांगितलं होतं की तुझ्या हातावरती विद्येची रेषाच नाही आहे, त्यामुळे तू शिकू शकणार नाहीस किंवा तू विद्या जी आहे ती अर्जित नाही करू शकणार. पण तो म्हटला की जर माझ्या हातावरती ती रेखा नसेल तर ती रेखा मी खेचून आणेन. आणि पुढे तो खूप प्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणून गाजला. सो जे म्हटलं जातं ना, तुमच्या हातावरती म्हणजे आपल्या तळहाताच्या रेषा पाहून कुणीही नशीब ठरवू नये, कारण नशीब तर त्यांचंही असतं ज्यांना हातच नसतात. सो कधी तुम्हाला असं कोणी बोललंच असेल आणि ज्याच्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या लाईफमध्ये काहीच नाही आहे, मी करूच नाही शकणार आहे, बऱ्याचदा असे लोक भेटतात जे आपल्याला सांगतात असं, तर त्या लोकांचं ऐकून हातपाय गळून आहे त्या ठिकाणीच थांबायचं की चला प्रयत्न तर करून पाहू म्हणून उठायचं आणि लढायचं, हा सर्वस्वी तुमचा निर्णय असतो. आणि जर तुम्हाला तो निर्णय योग्य वेळी घेता आला, त्या निर्णयावरती टिकून राहता आलं, त्या निर्णयाच्या दिशेने योग्य पावलं टाकता आली, तर तुम्हाला अडवणारी कुठलीच शक्ती या जगामध्ये अस्तित्वात नसते. आणि जरी चुकून कोणी तुम्हाला अडवण्याचा प्रयत्न केलाच तरीसुद्धा ते त्यांच्या प्रयत्नामध्ये कधीच यशस्वी होत नाहीत, कारण तुमची इच्छाशक्ती आणि तुमचे प्रयत्न, तुमची मेहनत इतकी प्रबळ असते की त्याच्यासमोर सगळ्या अडचणी, सगळे प्रॉब्लेम्स, सगळे अडथळे जे आहेत ना ते असेच उडून जातात. त्यामुळे स्वतःच्या इच्छाशक्तीवरती काम करा. खूप मोठे मोठे आजार असतात ज्या आजारांवरती कदाचित औषधही उपलब्ध नसतं, पण तरीसुद्धा लोक इच्छाशक्तीच्या जोरावरती त्या आजारातून बाहेर पडतात. कोविडचा नुकताच झालेला जो कालावधी आहे त्याच्यातून तुम्ही खूप लोकांनी हा अनुभव घेतला असेल की ज्याची इच्छाशक्ती होती, ज्याची will power strong होती, ते व्यक्ती दवाखान्यात न जाता, कुठल्याही प्रकारचा औषधोपचार न करता किंवा कुठलेही महागडे मेडिसिन्स न घेता सुद्धा कोरोनासारख्या एवढ्या मोठ्या आजारातून, ज्याने अख्ख्या जगाला हादरवून सोडलं होतं, त्याच्यातून सुद्धा सही सलामत बाहेर पडले. त्याच्यापैकी मी पण एक आहे. सो तुमची ज्यावेळेला इच्छाशक्ती असते ना, तेव्हा तुमचं शरीर, तुमचं मन, तुमचा मेंदू, सगळ्या गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे चालतात. पण तुमच्याकडे ती इच्छाशक्ती असायला हवी आणि तुम्हाला तुमच्या ब्रेनला त्या पद्धतीने ट्रेन करता आलं पाहिजे. तुम्हाला तुमच्या ब्रेनला त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी शिकवता आल्या पाहिजेत, सांगता आल्या पाहिजेत. ट्रेन your brain नावाचं एक बुक होतं, ज्या बुकची समरी मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेली आहे. जर तुम्ही ते पार्ट्स पाहिले नसतील तर पाहून घ्या, कारण ट्रेन your brain इतकी सुंदर कन्सेप्ट आहे आणि त्याच्यामध्ये दिलेले जे काही प्रयोग आहेत ते प्रयोग जर तुम्ही प्रत्यक्षात अंमलात आणले, जर ते प्रयोग तुम्ही करून पाहिले तर खरंच लाईफमध्ये अशक्य वाटणाऱ्या गोष्टी घडायला लागतील. आणि इतकंच नाही तर तुम्हाला प्रत्येक वेळी म्हणजे आपल्याला ज्या गोष्टींचा त्रास होतो ना, एखादा म्हणजे कोणी आपल्याला काही बोललं किंवा आयुष्यात येणारं अपयश असेल किंवा जे काही दुःख आपल्या लाईफमध्ये असतं, त्या सगळ्याशी डील करण्याचा एक बेस्ट मार्ग तुम्हाला मिळेल. त्यामुळे जर त्या बुकची समरी किंवा ते बुक ऑडिओ बुक जे आहे ते जर तुम्ही ऐकलं नसलं तर ऐकून घ्या. आपल्याकडे मराठी ऑडिओ बुकची जी काही एक सिरीज आहे, एक प्लेलिस्ट आहे आपल्या चॅनलवरती, तिथे तुम्हाला मिळून जाईल. कदाचित या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुमा सुद्धा तुम्हाला त्या बुकच्या ऑडिओ बुकची जी लिंक आहे ती मिळून जाईल, तर तिथून तुम्ही ते ऑडिओ बुक्स ऐकू शकता. ठीक आहे, मला आजच्या भागातून जे सांगायचं आहे, तुमची इच्छाशक्ती किती जास्त महत्त्वाची असते आणि इच्छाशक्तीच्या जोरावरती तुम्हाला हवं असणारं किंवा जगाला अशक्य वाटणारी कुठलीही गोष्ट तुम्ही कशी काही मिळवू शकता याच्याबद्दल आपण बोललो. मला आशा आहे की हा विचार तुम्हाला आवडला असेल. आजची स्टोरी आणि त्या स्टोरीतून आपण जे काही शिकलो ते सुद्धा तुम्हाला समजलं असेल आणि हेल्पफुल वाटलं असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमचं या बाबतीतचं मत किंवा तुम्ही एखादा असा अनुभव घेतलाय का ते सुद्धा मला कमेंटमध्ये न विसरता सांगा. असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्यामुळे जर तुम्हाला हे व्हिडिओज हेल्पफुल वाटत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.